AMRAVATI शहरातील चपराशीपुरा कमिशनर कॉलनी येथील शासकीय वसाहतीमध्ये राहणाऱ्या कुटुंबांची पाण्यासाठी भटकंती होत आहे. मागील एक महिन्यापासून येथील पाणीपुरवठा बंद आहे. या संदर्भात कर्मचाऱ्यांनी चौकशी केली असता पाण्याचे चार कोटी रुपयांचं देयक थकल्यामुळं पाणीपुरवठा बंद केल्याचं सांगण्यात आलं. परंतु येथे वास्तव्यास असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामधून दरमहा पाचशे रुपये पाणीपट्टी स्वरूपात कपात होत असताना देखील चार कोटी रुपये थकीत कसे असा प्रश्न या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांकडून उपस्थित केला जातोय. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रार करून देखील मागील एक महिन्यांपासून शासकीय कर्मचाऱ्यांची कुटुंब ही पाण्याविना तहानलेलीच आहेत.
मी प्रमोद सानप, कमिशनर कॉलनी, अमरावती. या कॉलनीमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे वर्ग चार ते वर्ग तीनचे सर्वच कर्मचारी राहतात आणि आरोग्य विभाग, पोलीस विभागातले काही कर्मचारी आहे, पी डब्ल्यू डीचेच नाही फक्त इथे, बाकी आदिवासी विभाग आहे, समाज कल्याणचे आहे, त्यानंतर काही शालेय शिक्षण विभागाचे कर्मचारी आहे, असे भरपूर एम एस सी बीचे आहे, कृषी विभागाचे पण आहे. तर असे भरपूर कर्मचारी इथं राहतात आणि पाण्याची समस्या सोडवायला पाहिजे. आणि पाचशे रुपये महिन्यानं काही साडेचारशे कोटी रुपये गव्हर्मेंटचे वसूल होणार नाही. त्याच्यामुळे जे कोणी दोषी आहे त्याचा शोध घ्यायला पाहिजे आज रोजी तरी, कारण नेहमी नेहमी चार कोटी राहिले चार कोटी राहिले, आता ते कधीचे आहे काय याचा अजूनही अधिकारी वर्ग माहिती देत नाही. तर त्यामुळे कोणावर तरी त्याची कारवाई व्हायला पाहिजे, त्याशिवाय ते चार कोटी वसूल होणार नाही. आता आमच्यासारख्या लोकांवर कारवाई करून काय करणार आहे या गोष्टीसाठी? पाचशे रुपयानं ते वसूल होणार नाही, कधी होणार नाही भविष्यात नाही. तीन मेपासून इथं पाणी नाही आहे. आम्ही बी अँड सीच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली तर त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही क्वार्टर सोडून जा. शासनानं जर शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही निवासस्थानं बांधली आहे तर त्यांना मुख्यालयात राहणंच बंधनकारक आहे, जाणं येणं करण्यासाठी कोणी क्वार्टर वापरू शकत नाही. तर तरी ते अधिकारी म्हणतात क्वार्टर सोडून जा, हे त्यांचं बोलणंसुद्धा संयुक्तिक नाही. मला वाटते त्यांच्यावरसुद्धा शासनानं कुठेतरी कारवाईच करायला पाहिजे. एवढं सारं दुर्लक्ष करताना शासनाच्या कोट्यावधी निधीला एवढा सारा चुना लागत आहे, कुठेही मेंटेनन्स नाही, कर्मचाऱ्याचे पैसे कपात चालूच आहे, पाणी येवो नाही येवो ही कपात चालूच आहे अजूनही. आणि किती काही कपात केली तर साडेचारशे कोटी कुठं वसूल होणार आहे का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं असे पाहिजे, यासाठी त्यांनी कुठे लक्ष द्यायला पाहिजे. मागणी आहे का आम्हाला तात्काळ पाणी मिळावं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, पाण्याशिवाय काही होऊ शकत नाही.
माझं नाव कविता कुलकर्णी. मी कमिशनर कॉलनीमध्ये राहते. आमच्याकडे पाण्याची समस्या ही जवळपास तीन मेपासनं आहे. जवळपास एक महिना होतो आहे आता. आमच्याकडे बिलकुल पाणी नाही आहे. आम्हाला बोरिंगवरती जावं लागतं आहे. तिथे पण पाणी स्वच्छ नाही आहे. तेच पाणी आम्हाला प्यायला लागतं आहे.